मार्चला महायुती आणि महाविकास आघाडीच्या जागा वाटपावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता. शनिवारी दोन्ही आघाड्यांच्या निर्णायक बैठका. भाजपचा सदतीस, आठ आणि तीन जागांचा फॉर्म्युला. सूत्रांची माहिती. जिंकू शकणाऱ्या जागांची यादी सादर करा, अमित शहांचं मित्रपक्षांना आवाहन. महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला. ठाकरे गट आणि काँग्रेस प्रत्येकी वीस जागा तर शरद पवार गट आठ जागांवर लढणार. साम टीव्हीला सूत्रांची माहिती. काँग्रेसच्या निवडणूक समितीची आज बैठक. उमेदवारांच्या नावांवर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता. आचारसंहितेनंतर मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता. आमच्याकडे संपूर्ण व्यवस्था तयार, नाना पटोलेंचा दावा. राजकीय वैर असलेले सुनील तटकरे आणि रामदास कदम येणार एकत्र. मुख्यमंत्र्यांच्या दापोली दौऱ्यानिमित्तानं मनोमिलनासाठी तटकरेंचाही पुढाकार. सातारा आणि माढ्याच्या जागेचा पेच सुटेना. अजितदादांनी सातारा माढ्यावर दावा केल्यानं महायुतीत तिढा, तर शरद पवारांकडून साताऱ्यासाठी श्रीनिवास पाटील उत्सुक. आजपासून उद्धव ठाकरे हे दोन दिवसांच्या धाराशिव दौऱ्यावर. लोकसभा जनसंवाद यात्रेतून साधणार संवाद. आज आणि उद्या पाच जाहीर सभा. ठाकरे गटाच्या याचिकेवर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. आमदार अपात्रता प्रकरणी नार्वेकरांनी दिलेल्या निकालाला आव्हान. मराठा आरक्षण कायद्याला विरोध करणाऱ्या याचिकेवर उच्च न्यायालयात सुनावणी. आठ मार्चला होणाऱ्या सुनावणीकडे आता लक्ष. आणि पुण्यात पुन्हा एकदा कोयता गँगचा थरार. दहा ते पंधरा जणांच्या टोळक्याकडून तीन तरुणांवर हल्ला. घटना सीसीटीव्हीत कैद.